निशे नोंदले नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअपला मागेत म्हणून उपयोग हो आम्ही येणार भेटून जाणार सगळे याला उपयोग हो हे एका दिवसात काटा संपावं लागणार आहे कारण हे काय असे थांबत था था। नाहीत ना, आता हे टोळी मुळा झाला सगळं इथं नायनाट झाला ना आणि ती आता लोकं म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे याला सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही एकीकडला वाटतं आमच्यातले ताकद सांगितलं तुम्हाला की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी कमजोर झाली असं वाटतं का जिल्ह्यावर पकड होती का पकडच नाही त्यांचं चिमटे नुसते चिमटे पकडी गडदर असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणातले सुटलेच नसते सहा आरोपी कसं काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरती कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं था। दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवला दिला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विधारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्यानं बघूसुद्धा नाही कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमचे आमच्या पोरांमध्ये अजय दादांचा दौरा आहे आपण त्याला ते भेटणार का आपण त्याला भेट त्याला भेटल का ते राष्ट्रपती हे असं या संदर्भामध्ये काय कराय त्यांना भेटून त्याला लेऊन दे त्यांना फक्त लोकले पालक कोणते अरे त्याला निवडून येऊचं टाईम लागतं भो तुम्हाला माहीत नाही राहावं त्यांना फक्त मराठी निवडून येऊच लागतं एकदा अंगावर गुलाल परडा की कोपराने लोटली ही त्यांची नाही आम्ही जे घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता त्याला वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करा त्याच्यामुळं ते जर तितके येतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी आम्ही पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केल्याला बरं राहील लोक हो हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं त्याच्यापेक्षा नायनाट केल्याला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर एकदा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं कारण इतके मोठं बरेच आम्हाला माहिती राज्यात एकाच दिवसात काटावा जात आम्ही यांचा था। यांना थांबायचं सूत्राय संधी दिलती हे सुधारले नाहीत ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं लो होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत त्याला नाविला जा आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागते कारण आमचे लेकरं क्रमाराला लागले ते बाप रडतोय आतमध्ये डसा डसा त्या पोरांना उठता सुद्धा आहे ना इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असले तर तुमच्या ह्या सूल सुळसुळाटाचा आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली व डोळ्याने बघव सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा ता गरजेचं आहे मला वाटलं म्हणून बीड जिल्ह्यात मला बीड दिल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या सांगायचं नव्हतं पण ते उद्याच्याला काय असतं Uh, त्यांना लेख आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानं टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे था। आता बहुतेक थांबत नाहीत पुन्हा पुन्हा सांगता आम्हाला वाटलं होतं संतोष भाई याच्यानंतर नंतर हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एका दिवसात काटा तुकता नाही बघा यांचं